नीट परीक्षेमध्ये अवैध रॅकेट चालवणाऱ्या 4 आरोपींच्या विरोधामध्ये लातूरमध्ये गुन्हा दाखल झालाय. गेले काही दिवस सुरू असलेल्या कारवाईबद्दल लातूर पोलिसांनी ही माहिती दिली आहे. एटीएसच्या फिर्यादीवरून लातूरमध्ये पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली आहे. आरोपीच्या मोबाईलमध्ये नीट परीक्षेच्या संदर्भात संशयित माहिती सुद्धा सापडली आहे. जलील खा उमर खान पठाण याला अटक केल्याची सुद्धा माहिती पोलिसांनी दिली आहे. लातूर पोलिसांकडून इतर फरार आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. परीक्षांमध्ये पैसे देऊन पास करून देण्याचं रॅकेट हे सगळे लोक चालवत असल्याचाही आरोप आहे. तर नीट परीक्षेमध्ये अवैध पद्धतीने रॅकेट सुरू होतं आणि याचं महाराष्ट्र कनेक्शन आपण बघतोय. 4 आरोपींच्या विरोधामध्ये लातूरमधून गुन्हा दाखल झालेला आहे. तर कालही आपण बघितलं होतं, काही जणांना अटक सुद्धा करण्यात आलेली होती, पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. गेल्या काही दिवसांपासून ही कारवाई सुरू आहे आणि एटीएस कडे हा सगळा तपास गेलेला होता. एटीएसने फिर्याद दिली आणि त्यानंतर लातूरमध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आणि याविषयी बोलूयात, श्रीराम जाधव आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. श्रीराम, एकीकडे संपूर्ण देशभरामध्ये या नीटच्या परीक्षेमधल्या गोंधळामुळे एक वेगळं असं वातावरण तापलेलं आहे आणि त्याच वेळेला महाराष्ट्र कनेक्शन समोर येत आहे.
नक्कीच यामिनी, या नीट परीक्षेतल्या गैरव्यवहार झाल्याच्या संशयावरून शनिवारी Nanded च्या एटीएसच्या पथकानं लातूरमधून 2 शिक्षकांना ताब्यात घेत त्यांच्याकडे चौकशी केली होती. चौकशीनंतर त्यांना सोडून दिलं होतं आणि चौकशीमध्ये जी काही माहिती आढळली त्या माहितीच्या आधारे काल रात्री एटीएस कडून लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली. यात 4 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. त्यातील 2 शिक्षकांचा समावेश असून एक मूळचा Nanded चा परंतु सध्या धाराशिव जिल्ह्यातील उमरगा येथील एक जण आणि दिल्ली येथील एक व्यक्तीचा यात समावेश असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. आणि या प्रकरणी आता एक जणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि उर्वरित पुढील तपास आता पोलीस करत आहेत.